आगामी विधानसभा निवडणुकीच्या उमेदवार निवडीसाठी भाजपकडून राबवण्यात आलेली एम पी पॅटर्न आधारित निवडणूक प्रक्रिया चांगलीच चर्चेत आली आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रस्थापितांनी नव्याने निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या इच्छुकांची नाकेबंदी केल्याचं चित्र समोर आलं आहे. त्यासोबतच या बैठकीमध्ये इच्छुक उमेदवार आणि आमदारांमध्ये बाचाबाची झाल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. भाजपतर्फे सध्या राज्यभर मतदान प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मात्र ही प्रक्रिया भाजपच्या अंतर्गत गटबाजी आणि शहकाटशाच्या राजकारणाने चर्चेत आली आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास भाजपकडून उमेदवारीसाठी विद्यमान आमदार भीमराव तापकीर यांच्यासोबतच माजी नगरसेवक प्रसन्न जगताप, दिलीप वेडे पाटील आणि दीपक नागपूर यांचे नाव चर्चेत आहे. यापैकी एक नाव आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारीसाठी निश्चित होऊ शकतं. मात्र तत्पूर्वी काल झालेल्या भाजपच्या बैठकीत आमदार भीमराव तापकीर यांच्याबरोबर इच्छुक नगरसेवक प्रसन्न जगताप, भाजप नगरसेवक दिलीप वेडे पाटील यांच्यात उमेदवारीवरून खडाजंगी झाली असल्याची माहिती समोर आली आहे. भाषणाच्या मुद्द्यावरून इच्छुक उमेदवार आणि आमदारांच्यात बाचाबाची झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. आमदार भीमराव तापकीर यांनी कोणालाच न बोलून देण्याचा आरोप भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी केला आहे. या सर्व प्रकार भाजपने केंद्रातून आलेले निरीक्षक धनंजय महाडिक यांच्यासमोर आणला.
नाही, मुळात कालच्या या सगळ्या बैठकीमध्ये भाषण, बोलणं, मत प्रदर्शन करणं असा विषयच नव्हता. आलेल्या नेतृत्वाने किंवा निरीक्षकाने या चिठ्ठीवरती समोरच्या पदाधिकाऱ्यांनी नावं लिहून घेणं आणि ती बंदपेटीत टाकणं एवढीच सोपी आणि साधी प्रक्रिया होती. त्यामुळं असं कोणी असायचं काही कारण नाही. आणि तुम्ही जे म्हणताय की याच्या या प्रोसेसपासून काही जण बाहेर राहिले, काही जणांची नावं त्याच्यामध्ये आली नाहीत, असं होण्याचंही कारण नाही. आणि असे कोणी राहिले असतील तर यांचीसुद्धा मतं पक्ष नेतृत्व जाणून घेईल. असंही जो जो पक्षाचं काम करतो, दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष किंवा नव्याने काम करणार, अशा प्रत्येक कार्यकर्त्याचं मत त्याला मांडण्याचा अधिकार आहे आणि पक्ष नेतृत्वाला सुद्धा ते ऐकावं लागेल.
ती यादी कशी सिलेक्ट केली?
तिने एक क्रायटेरिया दिला होता की त्याच्यामध्ये शहराचे पदाधिकारी, मतदारसंघाचे पदाधिकारी, विविध आघाड्या मोर्चांचे, शहराचे पण त्या मतदारसंघात राहणारे पदाधिकारी, नगरसेवक, प्रभागाचे अध्यक्ष, असा एक क्रायटेरिया दिला होता. आता हे शेवटी आपण म्हणू तसं की ते मारुतीच्या शेपटीसारखं आहे.
स्थानिक आमदारांचे पदाधिकारी जास्त कसं काय
नाही, असं असायचं काही कारण नाही. शेवटी आमदार तिथं आहे म्हणल्यानंतर ते पदाधिकारी त्या मतदारसंघातले असतात, परंतु ते पदाधिकारी आमदाराचे असतात असं म्हणण्याचं कारण नाही, ते पदाधिकारी पक्षाचे असतात. पण कोणी राहिलं असेल तरी त्यांची मतं ही भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशापर्यंत पोहोचवली. मुळात मुळात काल झालेलं हे मतदान आहे असं नाहीये, पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेतली आणि अन्यसुद्धा म्हणजे ह्याच्या पुढं सुद्धा प्रोसेस होणार आहे.
लिहिले गेलेत प्रदेशला.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशातले नेते प्रदेश कार्यालयामध्ये पुण्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलून त्यांची मतं जाणून घेणार आहेत. त्यामुळे काल झालेल्या प्रक्रियेवरती निर्णय झाला अशा कोणी वल्गना करत असेल तर त्या चुकीच्या आहेत.
मग हे दावे आता जे निराकरण कसं होणार शहर?
शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही प्रदा पदाधिकाऱ्याचं काही म्हणणं असेल तर ते वन टू वन बसून आम्ही ऐकून घेऊ. राज्यातल्या शीर्षस्थ नेत्यांपर्यंत सुद्धा त्यांच्या भावना आम्ही पोहोचवू.
असे दावा होतोय की ती इच्छुकांनी काय करायचं?
मी सांगितलं ना, आज मितीला कुणाचीही उमेदवारी नक्की झालेली नाही. भारतीय जनता पार्टीचे राज्यातले नेते, केंद्रातले नेते या विषयातला निर्णय करतील. ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे योग्य उमेदवाराला संधी पार्टी देईल.
खडकवासला विधानसभा मतदारसंघातील दोन इच्छुकांचे गट आमनेसामने ठाकले असल्याचं पाहायला मिळाले. खडकवासला विधानसभा मतदारसंघातून भीमराव तापकीर हे तीनदा आमदार झाले आहेत. आता चौथ्यांदा देखील ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मागील निवडणुकीत अवघ्या काही हजार मतांनी त्यांचा विजय झाला होता. त्यामुळे यंदा त्यांच्याबाबत मतदारसंघामध्ये अँटी इन्कम्बन्सी असल्याचं इतर इच्छुक सांगत आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत उमेदवार बदलावा अशी मागणी भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केली आहे. तसेच हाच वादाचा मुद्दा ठरला आहे. याबाबत प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आमदार भीमराव तापकीर यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. मी जे सर्वे केले आहेत त्या सर्वेमध्ये मीच पुणे जिल्ह्यात मताधिक्याने निवडून येईल असं सर्वे आहेत. आम्ही इच्छुक असून आम्हाला बोलू का दिले नाही या संदर्भात आम्ही वरिष्ठांशी तक्रार केल्या असल्याची माहिती प्रसन्न जगताप यांनी दिली आहे.
माननीय अमितभाई शहा आणि शहा केंद्रीय मंत्री, त्याचबरोबर आमचे नेते, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री व तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी पूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण एक निवडणूक प्रक्रिया राबवली आहे ती म्हणजे कार्यकर्त्यांमधून उमेदवार निवडणे. परंतु काल आमच्या खडकवासला मतदारसंघाचे मीटिंग होती. मला सकाळी अकरा वाजता मेसेज आला, कुणाचाही फोन वगैरे आला नाही. मी कारण इच्छुक आहे त्यामुळं मला शक्यतो फोन किंवा येत नाही आहे, फक्त मेसेजेस येतो. तरी पण मी त्या ठिकाणी तीन वाजता गेलो.
माननीय माजी मंत्री धनंजयजी महाडिक, त्याचबरोबर स्थानिक नेते आमदार, त्याचबरोबर थोडेसे पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते असा हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला आमच्या भागातील नेते मंडळी बोलून गेले, परंतु नंतर माननीय धनंजयजी महाडिक साहेब बोलणार होते, कारण ते नेते म्हणून आमच्या इकडे आले होते. त्यामुळं मी त्या सर्वांना विनंती केली की मला दोन मिनटं बोलू द्या, मी इच्छुक आहे असं सांगू द्या, कारण आम्हाला अचानक अकरा वाजता मेसेज पाहिल्यामुळं प्रक्रियेचा कोणताही अनुभव नव्हता, त्यामुळं दोन मिनटं बोलू द्या. परंतु स्थानिकांनी माझा आवाज दाबला. बा स्थानिक कोण म्हणण्यापेक्षा आमच्या भागातील जे आत्ताचे नेते मंडळी आहेत त्यांनी
स्थानिक कोण? नाही, नाव नाव नेते मंडळी कोण, म्हणजे कोणी दाबलं?
नाही
हा
स्थानिक आमदार,
दादा, त्यांना बोलायला संधी दिली गेली आणि तो- तुम्हाला बोलू दिलं
हा हा
हां
गेलं नाही, असं काय झालं का?
हा
हो तसंच झालं, कारण आम्हाला पदाधिकाऱ्यांची यादी माहीत नाही. गेले अनेक वर्ष मी कार्यक्रमाला जातो, ठराविकच वीस तीसच पदाधिकारी असतात. काल पाचशे चारशे पाचशे पदाधिकारी आले, हे कुठून आले हे आता नेत्यांनीच आणले असतील असं
कुठून आले? स्थानिक आमदार भीमराव तापकीर यांनी हे सगळी मॅनेज केली का सभा?
नेते कोण? नेते कोण?
तसंच म्हणावं लागेल. परंतु माझं पार्टीशी मी निष्ठावंत कार्यकर्ता असल्यामुळे मला खडकवासल्यामधून जो गेले पाच सहा महिने चांगला प्रतिसाद आहे आणि मी जी विधानसभेची पूर्ण तयारी केलेली आहे त्याच्यासाठी मला दोन मिनटं का होईना मी इच्छुक उमेदवार आहे असं मला बोलून द्यायला पाहिजे होतं, परंतु बाहेरचे महाडिक साहेब असल्यामुळं मी आमच्या नेत्यांचा मान आदर राखीत मी गपचूप थांब थांबलो व बाजूला बसलो. मतदान किती झालं हे त्या कालच्या पेटीत माहिती आहे आणि ते कुणाचं मतदान आहे ते आमच्या स्थानिक सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना माहिती आहे. अनेक पदाधिकाऱ्यांना माहीतही नाही की आज मीटिंग आहे, कारण ते माझ्या बाजूचे होते.
मग हे पदाधिकारी कोण होते
हे पदाधिकारी स्थानिक नेत्यांचे लोक होती बऱ्याचपैकी.
आणि हे दिसतात का कधी आंदोलनात?
असंच हे आंदोलन असेल, कोणती मीटिंग असेल, कोणतंही बाकीचे हे असेल, हे कधी मला दिसले नाही. लोकसभेपासून मी संपूर्ण भागामध्ये खडकवासला मतदारसंघामध्ये संपूर्ण फिरत असतानाही कधी मला कोण आढळलेलं नव्हतं, परंतु आज या ठिकाणी मोठ्या पद्धतीत माझ्यासारख्याला जरा दुःख झालं, परंतु पार्टी जो उमेदवार देतील त्याच्या मागे राहील, परंतु निवडून येणारा उमेदवार हा ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप हाच असणार आहे. फक्त पार्टीने याचा विचार करावा ही पार्टीला व माझ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे. आता मी माझ्या पुणे शहरातल्या पक्षश्रेष्ठींच्या कानावर घातलं, त्यामुळं कारण माझे पक्षश्रेष्ठी पुणे शहरातही आहेत, मुंबईतही आहेत, दिल्लीतही आहेत, पण मी स्थानिकांच्या कानावर घातल्या ह्या घटना, पण म्हटलो हे असं व्हायला नाही पाहिजे. इतकी चांगली निवडणूक प्रक्रिया आली होती की कार्यकर्त्यांमधून ही निवड म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातच नाही तर कोणत्याही पक्षात अशी प्रक्रिया आजपर्यंत झाली नव्हती. परंतु फडणवीस साहेब असतील किंवा आमचे सर्व ने आमचे बावनकुळे साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये ही अतिशय चांगल्या पद्धतीची प्रक्रिया होती, पण याचा उपयोग योग्य पद्धतीने झाला नाही.
अन्याय झालाय तुमच्यावर, अन्याय अन्याय झालाय का तुमच्यावर?
माझ्यावर अन्याय होण्यापेक्षा मी अनेक वर्षापासून किंवा गेले विधान गेले लोकसभापासून मी इच्छुक आहे हे सर्वांना माहिती आहे. माझे तीन दौरेही झालेले आहे. इच्छुक कोण होतं हे मला माहीत नाही, परंतु मी तीव्र इच्छुक आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि मीच फक्त बोलण्याचा आग्रह धरला, बाकी का गं बोलले नाही किंवा इच्छुक आहेत का नाही हे मला माहीत नाही. नाही, स्थानिक पदाधिकारी आणि नेते वे पार्टी करत असती त्याच बा बरोबर सर्व पार्टी करती.
सगळे सर्वे.
तसा मी माझा स्वतःचा सर्वे मी केलेला आहे. तीन तीन टप्प्यातला सर्वे आहे.
त्यात काय परिस्थिती?
मी अतिशय पुणे शहरातच काय तर पुणे जिल्ह्यात आठही मतदारसंघापेक्षा जास्त मताधिक्यांनी निवडून येईल एवढं मला सर्वेवाले सांगतात. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय भारत माता की जय.